नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला खिलार गुरांच्या बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत खिलार खोंड, खिलार बैल यांच्या किमती, त्यांचं वय याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सात ते दुपार दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजारामध्ये खिल्लार जनावरांसोबतच शेळी, मेंढी, बोकड, म्हैस, एचएफ गाय, एचएफ पाड्या यांचा बाजार भरतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. चला तर पाहूयात खिल्लार खोंड, खिल्लार बैल यांची माहिती. काय म्हणतं जोडीचं?
जोडीची एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये.
हा.
उजवीकडचं बैल कसं आहे?
अं, बडावा आहे आता सहा दाती आहे.
बर, साधत आहे. आणि हा चार दाते आहे.
चार दाती. हम्म.
शेती कामाला कशात काय?
कामाला इरबळ उभा राहून हाणायचे.
बरं, गाव कुठलं आपलं?
अकोले बुद्रुक.
कोले बुद्रुक. काय म्हणताय वासराचं?
या अलीकडच्या वासराच पस्तीस सांगतोय.
पस्तीस. किती महिन्याचं वासूर आहे?
ही वरीस झाली, एक वरीस.
एक वर्षाचं आहे.
हम्म.
आणि ते पलीकडचं?
पलीकडचं नऊ दहा महिन्याचं आहे.
बरं, त्याची काय म्हणता किंमत?
त्याचं पंचवीस.
पंचवीस हजार रुपये.
हम्म.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
<clears throat> Shafiq Nazir Mulani. Mobile number पंच्याण्णव अकरा झिरो दोन पंचेचाळीस पंचावन्न.
बरं, तुम्ही प्रत्येक सांगोला बाजार नसता.
होय.
काय सांगता जोडीचं? साठ हजार रुपये. वासर किती महिन्याचे आहेत? दहा महिने वयाचे आहेत. जोडी साठ हजार रुपये. काय म्हणते जोडीचं?
जोडीचं जोडीचं एक लाख सांगतोय.
हा, एक लाख रुपये. हा मोठा बैल कसा दाताला?
संपलाय आता.
संपलेला आहे, बडा बैल आहे. आणि हा चौसा आहे.
तो चौथा आहे.
जोड आपली आहे काय? काय म्हणता बैलाची किंमत? विकलाय. कितीला विकलाय? पन्नास हजार रुपयाला. दाताला कसं आहे? चार दाती. हा, मग काय सांगता वासराचं?
बत्तीस हजार.
बत्तीस हजार रुपये. किती महिन्याचं वासूर आहे?
ही आठ नऊ महिन्याचा आहे.
नऊ महिने वयाचं आहे. काय म्हणता जोडीचं? पंच्याहत्तर हजार. पांढऱ्या बैला दाताला कसं आहे? चौसा आहे. आणि काळा बैल सात दाती. गाव कुठलं? वरकुडे मग केम मलवडे.
काय म्हणता जोडीचं?
त्यांचं सांगाय दोन लाख.
किती?
दोन लाख.
दोन लाख रुपये. बैल दाताला कसे आहेत?
बैल जुळल्यात.
दोन्ही बडाव बैल आहेत. गाव कुठलं?
केम.
केम. शेवट द्यायची कुठेपर्यंत होईल काय? पावणे दोन पर्यंत सोडायची आहेत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गणेश बिजितकर, केम, त्र्याण्णव सत्तर त्रेचाळीस पंधरा पंचेचाळीस.
ज्याच्या मालाच्या हे येऊन निघले.
आता समोरचं वासरू किती विकलेलं आहे?
तेराला ऐकले.
तेरा हजारला.
हां, दोन नंबर तेरा बाराला ऐकले.
दोन नंबरचं? बारा हजार रुपयाला. बरं, ते पलीकडचं?
पंधराला ऐकले.
पंधरा हजार रुपयाला. किती महिन्याचं वय आहे, वयाची वासर आहे ती?
ते आठ नऊ आठ नऊ महिने.
आठ नऊ महिने वयाची वासर आहेत. गाव कुठलं आपलं?
अकोला.
अकोला. काय म्हणता वासराची किंमत?
सव्वीस हजार.
सव्वीस हजार रुपये.
पाच महिन्याचा बच्चे.
पाच महिन्याचं वासूर आहे. बरं, शेवट सोडायचं कुठेपर्यंत काय?
वीसपर्यंत.
वीस पंचवीस. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हां, विकास भारत वावरे, गाव करकंब, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशी सव्वीस शहाण्णव.
पाच महिने वयाचं वासूर आहे मित्रांनो.
सांगितलं.
पस्तीस हजार रुपये वासराचं आहे. किती महिन्याचं वासूर आहे?
वासरू अकरा महिन्याचा आहे.
अकरा महिने वयाचं आहे.
हा, काळा बैल इकला.
बरं, ते काळा बैल विकलाय का? कितीला विकला?
चाळीस हजार.
चाळीस हजार रुपयाला. दाताला कसं आहे?
दाताला सायदा ते.
साय दाती आहे. गाव गाव कुठलं आपलं?
सोन्या आठ. गाव फोंडशिरस, माळशिरस तालुका.
फोडशिरस. काय म्हणते वासराची किंमत?
वासरा सतरा.
सतरा हजार रुपये. किती महिन्याचा आहे?
आठ महिन्याचा आहे.
बरं, दोन नंबरचं?
दोन नंबरचं दहा महिन्याचा आहे.
त्याची किंमत किती आहे?
ते सत्तावीस.
बरं, तीन नंबर आहे ते?
तीन नंबरचे एकोणीस.
त्याचं वय किती आहे?
ते सात महिना.
सात महिने वयाचं आहे.
हम्म.
बरं, काळा कलर आहे ते
ते काळा आपला नाही, दुसरा.
बरं, किती आणले वासरं आज?
आज टोटल अकरा होते.
बरं, त्यातली सहा सात विकली आता.
समजे ते फक्त एक राहिले.
ही फक्त एक राहिलेलं आहे.
दहा ऐकले ते.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव श्रेणा शेंडगे, राहणार नातेपुते, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी साठ शेहेचाळीस झिरो पाच.
प्रत्येक बाजारला असतो.
प्रत्येक बाजारात.
काय तुम्ही राव या असं का करताय?
मामा काय सांग जोडीचं? जोडी काय सांगताय?
म्हणजे सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये. बैल दाताला कसे आहेत?
दाताला कडदात.
दोन्ही कडत करते.
हा कडे.
गाव कुठलं?
शिवना वाकी शिवण.
शिवण, वाकी शिवण. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आप्पा विठोबा शेळके. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद छप्पन त्र्याऐंशी पन्नास.
बरं, सांगितलेल्या किमतीमध्ये काय कमी होईल का?
होईल की. हां, त्याचं काय.
ते आपलंच आहे का? काय सांगता वासराची किंमत?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. किती महिन्याचा वासरू आहे?
हे दोन वर्षाचा आहे.
दात लावला आहे का?
लावले आता.
दात लावला, दोन दात झाले आता. गाव कुठलं?
जत.
जत. काय म्हणता खोंडाची किंमत? बावीस हजार रुपये. किती महिन्याचा खोंड आहे? आठ ते नऊ महिने वयाचा आहे. गाव कुठलं? पंढरपूर. काय म्हणता जोडीचं?
जोडीचं दीड लाख.
दीड लाख रुपये. बैल दाताला कसे आहेत?
जुळले ते.
दोन्ही जोडी बडाव बैल आहेत.
हां.
शेती कामाला कसे आहेत?
शेती कामाला एक नंबर आहेत.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राहुल आवताडे, बारलोणी. मोबाईल नंबर एक्क्याण्णव बारा बेचाळीस एकोणचाळीस एक्केचाळीस.
शेती कामालाही कसे आहेत?
कशात बी चालू आहेत ती काय.
बरं, कोणत्या कामासाठी एक नंबर आहेत.
हां हां.
वासर आपले आहेत का? वासराचं काय सांगता? एका वासराची किंमत सांगत आहेत मित्रांनो तीस हजार रुपये, जोडी साठ हजार रुपये. यांचं वय आहे नऊ ते दहा महिने.
हजार सांग.
सत्तर हजार रुपये. दाताला कसं आहे?
सायदा त्या.
सहा दाते आहे.
हां.
शेती कामाला वापरलेला आहे काय?
शेती कामाला नाही, शर्यतीला आहे.
शर्यतीसाठी वापरलेला खास.
हां.
चांगला आहे मैदानात पळण्यासाठी.
गटात बसलाय की तीन चार ठिकाणी बसलाय.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव विनायक सुळे. माझा नंबर त्र्याहत्तर पन्नास सत्त्याण्णव ऐंशी सत्तेचाळीस.
गाव?
गाव गोंदवलं.
गोंदवले. बरं, काय सांगतो किंमत?
ह्याचे होय पंचावन्न.
हां, पंचावन्न हजार. दाताला कसं आहे?
सहा हजार.
सहा दाते.
हां.
शेती कामाला वापरलेला आहे का?
होय, शेती कामाला असं.
शेती कामाला वापरलेला आहे. गाव कुठलं?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी. काय म्हणताय बैलाची किंमत?
कुठले ह्याचे होय?
हां,
ह्याचं पंचेचाळीस.
दाताला
किलर दाताला जुळला आहे.
जुळलेलं आहे. बरं, दोन नंबर
हे चौसष्ट.
चौसा. ह्याचं काय म्हणताय?
त्याचं चाळीस.
चाळीस. ही जोड आहे आपल्याकडची.
हम्म.
जोडी काय सांगताय?
एक लाख चाळीस. दाताला दोन्ही बी जुळले आहेत का? बडाव बैल.
हां, बडा बैल, दाताला क्लिअर.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हम्म?
नाव आणि मोबाईल नंबर.
तात्या रामू पवार, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पाचशे पन्नास सहाशे नव्वद.
गाव?
शाळगाव, इंदापूर तालुका, पुणे जिल्हा.
शेळगाव, इंदापूर तालुका. लाख रुपये, तीन लाख रुपये. हा समोर बैल दाताला कसा आहे?
सायदाती.
साधा ते. आणि हा
ही सायदातीच आहे.
ही पण साधा ते आहे. त्याचा वापर कुठे केला आहे? काय शेती कामाला वापरलेत का?
हा.
कुठलं गाव? गाव कुठलं? टेंभुर्णी. काय काम जोडीचं?
जोडी नव्वद हजार.
जोडी नव्वद हजार. दातार कसं आहे समोरचं बैल?
ते जुळलाय.
जोडलेला आहे. आणि हा चौसा आहे.
ते चौसा आहे.
दोन आले का? कुठलं गाव?
म्हसवड.
म्हसवड. काय म्हणता वासराची किंमत?
पन्नास हजार.
पन्नास हजार. किती महिन्याचं वासरू आहे? दात लावलाय का?
दात लावला की अडीच वर्षेस.
लावलाय. बरं, दोन दात झाले आता.
दोन दात आहे.
तर शेवट कुठपर्यंत होईल काय?
चाळीसपर्यंत.
चाळीस पर्यंत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव सदाशिव वामन वाघ, पिलीव. मोबाईल नंबर त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर चोपन्न झिरो तीन झिरो आठ.
बरं, शेवट द्यायचं काय होईल काय? चाळीस पर्यंत सोडायचा?
चाळीस चाळीसपर्यंत सोळा.
चाळीस खाली द्यायचं नाही.
नाही ते कमी देत.
तर वापर कुठे केला असेल अजून तुम्ही? शेती कामाला वापरलाय. किती महिने वासरू आहे मामा?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. किती महिन्याचा आहे?
ते आहे दहा महिन्याचं आहे.
दहा महिने वयाचं आहे. ते जोड आपलीच आहे का?
हो.
काय म्हणते जोडीचं?
तिचं एक दहा.
एक लाख दहा. दाताला कसे आहेत?
दुसशे.
दोन्ही दुशी आहेत.
हो.
गाव कुठलं आपलं?
गाव येळापूर.
वेळापूर. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पस्तीस हजार पस्तीस सत्त्याण्णव तीस सतराशे शहाण्णव पंच्याऐंशी. संभाजी पिशे.
वेळापूर. दोन्ही पण दुषित मित्रांनो ही बैल. काय म्हणते जोडीचं?
एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये.
हां.
दाताला कसे आहेत?
आदत आहे, हे आत्ता लावला.
पांढरा तो आदत आहे आणि हा दोन दात झाला आता.
हां, आदत आहे. हां.
गाव कुठलं?
Jat.
नाव आणि mobile number sir.
Pravin Thorat, mobile number seven eight four one zero five one eight four three.
शेवट काय होत द्यायची?
द्यायचं नव्वद आलं तर द्यायचं.
नव्वदपर्यंत सोडायची.
हां हां.
ठीक.
बरोबर.
काय म्हणता जोडीचं?
एक चाळीस.
एक चाळीस. ही समोर बैल दाताला कसा आहे?
हा, सायदा ते
दाताला साधा ते. आणि ती बैल चौसा आहे.
चौसा आहे.
बरं. शेवट काय होईल द्यायची?
एक वीसला.
एक वीस पण सोडायची. गाव कुठलं?
माडा.
माडा.
जोडीचं पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. दाताला कसे आहेत तू?
दाताला आदत आहे, दात लावलं नाही अजून.
दोन्ही आदत आहेत.
हा.
किती, दीड दीड वर्ष वय आहे यांचं?
होय, दीड दीड वर्ष आहे.
बरं, गाव कुठलं आपलं?
हा, गाव बाज.
बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव पोपट मासाळ, गाव बाज. त्र्याण्णव झिरो सात पंधरा शहाऐंशी पन्नास.
शेवट काय होईल द्यायची?
दे शेवट पासष्टला.
बरं, काय म्हणता जोडीचं? जोडी पंच्याहत्तर. दाताला कसे आहेत? दोन्ही दुशे आहेत. गाव कुठलं आपलं? गाव डफळापूर. शेवट कुठं सोडायची काय? शेवट साठ हजार पण सोडायची. काय म्हणते या जोडीचं?
कोणचं?
समोरच्या.
त्यांचं एक लाख वीस हजार आहेत.
बरं, दाताला कसे आहेत?
चार सहा.
चार आणि सात ती.
हम्म.
बरं, ही जोडी
शी एकवीसलाच.
एक लाख वीस. यांचं कसं दाताला?
हा, शी आता कडावर आहेत.
दोन्ही कडत करते.
हा,
बरं, त्या जोडीचं
त्यांचं सत्तर आहेत.
किती?
सत्तर हजार.
सत्तर हजार. यांचं कसं दाताला?
दाताला ते बी हवार आहेत.
दोन्ही पण कडत करते.
हा, कडदात करतात.
बरं, गाव कुठलं आपलं?
गाव राशीन.
राशीन. काय म्हणतोय काळ्या बैलाचं? साठ हजार. दाताला कसं आहे? दुसरा आहे. याचा वापर कुठे केलेला आहे काय? शेती कामासाठी वापरलेला आहे. गाव कुठलं? नगर. काय म्हणते शेवटच्या वाजता त्या? हा,
पंधरा हजार.
पंधरा हजार. किती महिन्याचं आहे? वय वय किती महिन्याचं आहे?
एक मराठी कळत नाही.
हिंदी?
हे नाही, कन्नड.
बर, ह्याचं काय म्हणतात दोन नंबरच्याचं?
दोन नंबर अठराला.
अठरा हजार रुपये. बरं, ह्याचं
हे वीस हजार.
वीस हजार. पलीकडचा?
ಇಪ್ಪತ್ತೈದು ರೂಪಾಯಿ ಅಣ್ಣ.
मराठी मराठी.
तीस तीस हजार.
तीस हजार रुपये. बरं, याचं काय म्हणताय?
ही जोडी चाळीस चाळीस हजार.
जोडी आहे. जोडी जोडी चाळीस हजार रुपये.
बरं, पलीकडच्याचं?
पंचवीस.
पंचवीस हजार रुपये. बरं, हे समोरचा?
ते पंधरा हजार.
पंधरा. बरं, याची?
अं, तीस.
तीस हजार रुपये.
तीस.
झाले का? आहेत अजून? बरं, तुमचं मोबाईल नंबर सांगा.
Nine seven four double one zero one three one zero.
नाव?
Raibag taluk Nadgundi.